जिल्हा सत्र न्यायालय कनिष्ठ लिपिक पदाची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यासाठी आणि ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन यादीमध्ये नाव आलेलं आहे अशा विद्यार्थ्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि अतिशय आनंदाची माहिती आहे. कारण की मित्रांनो, लागलीच रिझल्ट लागलेला आहे, तुम्ही पाहत आहेत आणि रिझल्ट लागल्याबरोबर विद्यार्थ्यांना ऑर्डर येणे सुरू झालेले आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑर्डर कशा पद्धतीची असते, कशा पद्धतीने येत असते, तसेच जे काही सिलेक्शन यादी आणि वेटिंग यादी, प्रतीक्षा यादी लागलेली आहे तर कशा प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांना ऑर्डर देतील आणि कशा प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांना बोलवतील, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सुरुवातीला जर आपण विचार केला तर तुम्ही पाहू शकता हे लातूर जिल्ह्यामध्ये त्यांनी ऑर्डर्स दिलेले आहेत. तर एकूण किती विद्यार्थ्यांना बोलवलेले आहे तर तुम्ही पाहू शकता एकूण 26 विद्यार्थ्यांना बोलवलेलं आहे. तर आता यामध्ये तुम्हाला एक मोठा प्रश्न पडलेला आहे, जे काही सिलेक्शन यादी आहे ते सिरियल क्रमानुसार लावलेले आहे. म्हणजेच काही विद्यार्थ्यांचा प्रश्न होता की जे विद्यार्थ्यांना बोलवणार आहेत तर ते कशा पद्धतीनं बोलवणार आहेत, कोणत्या क्रमांकानं बोलवणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरलेला आहे त्या जिल्ह्यामध्ये सिरियल वाईज तुमचा जर नंबर असेल तर त्या नंबरनुसार तुम्हाला ऑर्डर मिळतील आणि त्या नंबरनुसार तुम्हाला बोलवतील. आता इथं पहा, जे काही लातूरची आहे तर candidates number 1, candidates number 2, candidates number 3, तर सिलेक्शन यादी लागलेली आहे सिरियलनुसार. तर सिरियलनुसारच त्यांनी टप्प्यावाईज काय करत असतात, त्या मुलांना ऑर्डर देत असतात आणि पोस्टिंगसाठी बोलवत असतात. तर त्याच पद्धतीनं प्रत्येक जिल्ह्यामध्ये सिलेक्शन यादीमध्ये तुमचा नंबर किती आहे त्यानुसारच क्रमानुसारच तुम्हाला काय करतील, ऑर्डर देतील आणि पोस्टिंगसाठी तुम्हाला बोलवतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये असं आहे की जेवढं लवकर म्हणजे सिरियल नंबर तुमचा अगोदर असेल तेवढ्या लवकर तुम्हाला काय मिळतील, ऑर्डर्स मिळतील आणि जेवढं जास्त सिरियल नंबर तुमचा असेल, अनुक्रमांक असेल, तेवढ्या उशिरा तुम्हाला काय मिळतील, ऑर्डर्स मिळतील. तर एक मुद्दा तुमचा क्लिअर झालेला आहे. दुसरा मुद्दा राहिलेला आहे आता की यामध्ये जी काय प्रतीक्षा यादी लागलेली आहे त्या विद्यार्थ्यांचं काय आहे, प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांना कधी बोलवतील. पहा, अगोदर ते काय करतील, जेवढी सिलेक्शन यादी आहे ते सर्व सिलेक्शन यादी क्लिअर झाल्याच्या नंतर जे काय वेटिंगला प्रतीक्षा यादीमध्ये विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना त्यांच्या क्रमानुसार मग जशी गरज पडली किंवा जसे जागा रिक्त झाल्या त्या पद्धतीने त्यांना बोलवतील. मग यामध्ये असा प्रश्न पडतो की सुरुवातीला समजा एखाद्या जिल्ह्यामध्ये 200च्या आसपास जागा असतील तर सुरुवातीला 50चा टप्पा किंवा 50-100 अशा प्रकारच्या विद्यार्थ्यांना काय करतील, ते टप्प्यानुसार ऑर्डर देतील. आणि ज्या 150 मध्ये ज्या विद्यार्थ्यांचं आहे नाव तर त्यांना अगोदर ऑर्डर मिळतील आणि बाकीचे जे त्यांना 1 महिने 2 महिने अशा प्रकारचं वेळ त्यामध्ये लागू शकतो. तर वेटिंगवाल्या विद्यार्थ्यांनी तेवढं सध्या तर आशावर राहू नका, की कारण कसं आहे, प्रत्येक विद्यार्थ्यांना जॉब हवी आहे. तर बाय चान्स एखाद्या वेळेस समजा काही विद्यार्थी अदर पोस्टला चांगल्या पोस्टला सिलेक्शन झालेलं असेल, असे सुद्धा विद्यार्थी आहेत की चांगल्या पोस्टला सिलेक्शन झालेले आहे तरीसुद्धा त्यांनी जिल्हा न्यायालयामध्ये फॉर्म भरलेला आहे आणि मुलाखतीला आलेले आहे, तर सिलेक्शनसुद्धा झालेलं आहे. अशा वेळेसच मग ती जागा रिकामी होईल आणि जे काही विद्यार्थी आहेत वेटिंग लिस्टला त्यांना काय मिळेल, त्या ठिकाणी संधी मिळेल. तर परंतु माझं तर असं म्हणणं आहे की वेटिंगवाल्यांनी त्या आशेवर राहू नका. बाय चान्स जर तुम्हाला बोलवलं तर बोलवतील, किंवा असं पण काही वेळेस झालेलं आहे की जेवढ्या काही जागा आहेत त्यापेक्षा जास्त त्यांनी सिलेक्शन विद्यार्थ्यांना बोलवलेले आहे किंवा ऑर्डर त्यांना दिलेलं, असं पण होऊ शकते, काय पण होऊ शकते. त्याच्यामुळं असं माझं असं म्हणणं आहे की वेटिंगवाल्या विद्यार्थ्यांनी आता दुसरी तयारी करायला सुरुवात करावी, त्याच्यावर अवलंबून राहू नये. तर अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना ऑर्डर्स मिळतील आणि जे विद्यार्थी आहेत सिलेक्शन झालेलं आहे त्यांनी वेळोवेळी आपला मेल चेक करत राहा, कारण मेलवर सुद्धा ऑर्डर येत असते, वैयक्तिक ऑर्डर मेलवर येत असते. त्यानुसार तुम्हाला 7 दिवसाच्या आतमध्ये काय करायचं आहे, जॉईनिंग करायची आहे. तर अशा काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तर अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेट्स ऑथेंटिक घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनलचे लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले, त्या ठिकाणी तुम्ही सबस्क्राईब करू शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांची संधी हुकलेली आहे, सिलेक्शन झालेलं नाही, तर अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा थोडंसं नर्वस होऊ नये.